या ठिकाणी संपन्न होत आहेत. टोपी घालून या ठिकाणी एजाज पठाण साहेब आणि सन्माननीय सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी त्यांचा सन्मान करतायत. खरोखरच डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुराण आणि गीता सन्मान साहेब जाधव साहेब सन्माननीय सन्मान एजाज पठाण साहेबांच्या वतीनं आणि सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने या ठिकाणी करावा. माधव सेठ डोबा अध्यक्ष यांचा सन्मान तो उपनगर अध्यक्ष रिजवान भाई हुकुमसे जालना जिल्हा मराठा मराठा सन्माननीय काकासाहेब साबळे सन्माननीय.
पोलीस पोलीस स्टेशन भोकरदन आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं भोकरदन शहरातील सर्व धर्माचे, सर्व राजकीय पक्षाचे आणि आमचे मुस्लिम बांधव सर्व इथं कार्यक्रमाला उपस्थित आहे. मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि हा पवित्र महिन्यामध्ये जे महत्त्व आहे पवित्र महिन्याचं, त्याबाबत आपले डॉक्टर साहेबांनी सर्व काही सांगितलेलं आहे. मी फक्त एवढंच बोलण्यासाठी इथं उभा आहे. मित्र, आपल्या गावातल्या पाण्याच्या बाबतीत राजकीय बोलत नाही मी, अत्यंत अडचण झालेली आहे. मागच्या आठवड्यात सील ठोकलं होतं आणि आजही सील लावलेलं आहे. उद्या शहरात पाणी याची अडचण झाली नाही, पण मी अत्यंत आनंदाने आपल्याला सांगू इच्छितो, खास करून आमचे सर्व जे माजी नगरसेवक आहेत, नगर मी सांगू इच्छितो, मुख्य अधिकारी नगर परिषद भोकरदन आणि कार्यकारी अभियंता यांचं मी दोघांचं डिस्कशन करून त्याचा मार्ग काढून आपल्या धरणाला जे पंप हाऊसला जे सील ठोकलेलं आहे ते काढण्याची कारवाई सुरू झालेली आहे आणि या शहरात दानापूर धरणाचे पंप हाऊसून पाणी येऊ शकतं अशी कारवाई झालेली आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यकारी अभियंता ज्यांनी सील काढण्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन सील काढले त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर मुख्याधिकारी यांचा सुद्धा आभारी आहे की त्यांनी अशा अडचणीच्या काळात अत्यंत योग्य निर्णय घेऊन शहरवासियांना भीषण पाणी टंचाईतून मार्ग काढून देण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा एकदा आयोजकाचा आभार मानतो. सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी भेटली त्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानतो.
आज के मौके पे इस मुबारक महीने के रमज़ान के आपको सबको मैं बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ। और ये आपका रोज़े मेरे मेरे हिसाब से अब दो या तीन चार आखिरी रोज़े रहे हुए तो वो भी अच्छी तरीके से हो जाएंगे और ईद भी बड़े जोश जोश से अच्छे तरीके से सभी उसमें शिरकत करेंगे। सभी समाज के लोग हमेशा की अपनी परंपरा है, वहाँ हिंदू मुस्लिम सभी समाज के लोग एक साथ आके आपको मुबारकबाद देने के लिए वहाँ मौजूद रहते हैं और अच्छी तरह अपने पास सभी त्यौहार मनाए जाते। उसी उसी प्रकार का इस बार भी अपना वहाँ का जो व्यवस्था, नगर पालिका भी वहाँ की व्यवस्था पूरी करेंगे। जो मंडप वगैरह की व्यवस्था का भी व्यवस्था की गई है. बीच में कल कोई प्रॉब्लम आ गया था, नहीं वहाँ का चल रहा था और आज वो मसला हल हो गया. और पानी का भी एक लाख का चेक सी ओ साहब ने दिया है, मेरी भी बात हुई है, हर्ष कुमार साहब ने भी उसमें ज, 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 ये करी तो हाँ हाँ नहीं हाँ हो हो निघालो माहिती मला, क्योंकि हर वक्त अच्छा है, सब सभी ने कोशिश करना चाहिए, जनता का काम है, सभी का उसमें शिरकत होना चाहिए.
झाले खुल्लं ते सील काढलं.
हाँ, तो वो अभी पानी का मसला भी ईद तक वो भी टेम्पररी सॉल्व हो रहा, परमानेंट नहीं सॉल्व हो रहा. ईद के लिए अभी जरा उसका पीछा पकड़ना पड़ेगा. हमारे पास भी थोड़ा नगर पालिका बोला वो प्यास लगने के बाद कुआं खोदनी निकलती वो.
सगळ्या सगळ्याला एक व्हावं लागेल त्यासाठी. त्यात आणखी आठ दिवस शिल्लक.
बाकी बाकी करते हुए आपको फिर से मुबारकबाद देता हूँ और बी डी ओ साहब आगे का आपको बातें कर.
भोकरदन यांच्यातर्फे आयोजित ह्या इफ्तार पार्टीसाठी इथे जमलेले व्यासपीठावर सर्व सन्माननीय सदस्य, सर्व धर्मातले लोक या इफ्तार पार्टीसाठी हजर असलेले प्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आणि पोलीस स्टेशन भोकरदनतर्फे आपण आपले आपले जे सण आहे, मग हिंदू असेल, मुस्लिम असेल किंवा इतर असेल, हे अतिशय शांततेने आपण साजरे करायचे असतात. आणि कोणताही धर्म हा दुसऱ्या धर्माचा द्वेष करायला सांगत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असतो आणि हाच आचार, हाच विचार घेऊन आपण आपले आपले सण साजरे करायचे असतात. आणि आपण भोकरदन शहरामध्ये याचं अंमलबजावणी होत आहे याचा मला खूप आनंद आहे. हे जेवढे सण शांततेने होईल तेवढा पोलिसांवरचा ताणसुद्धा कमी होत असतो. आणि ह्या येणाऱ्या ईदसाठी आपल्या मुस्लिम बांधवांना आपल्या पोलीस विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय शांततेत सुद्धा हा सण पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे जे आयोजन आहे, या आयोजनाला शफीक शेठ, हर्षभाऊ यांनी जे काही मोलाचं योगदान दिलेलं आहे त्याच्याशिवाय कार्यक्रम शक्य होत नव्हता. इथे सरांचं इन्स्पेक्शन पण चालू आहे. आम्ही त्याच दिवस रात्र त्या याच्यामध्ये आहे का ते वर्षातनं एकदा इन्स्पेक्शन येत असतो. आणि त्यात आपला हा रमजान जो महिना आहे अतिशय पवित्र महिना आपल्या मुस्लिम बांधवांसाठी असतो. आणि तुम्ही बघा, आपले भारतीय नागरिक जे आहे आपण फळं फार कमी खातो. तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही नारळ पाणी पण जेव्हा देतो तेव्हा कोणाला देतो? जेव्हा ते पेशंट असतं आणि पेशंटही पित नाही, बाजूलाच पित असतो.
तर ह्या याच्यामध्ये बघा की मला इतकं चांगलं वाटतं की आपले ह्या सणाच्या निमित्तानं जे फळं आपण खातो, अतिशय गरजेचं आपल्यासाठी असतं, ते ह्या सणाच्या निमित्तानं ते घेतलं पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य हे चांगलं राहील. आणि त्या हिंदू धर्मामध्येही सांगितलं, मुस्लिम धर्मामध्येही सांगितलं की आपल्याला आपण जे जेवण घेतो त्याला कुठेतरी आराम मिळाला पाहिजे. हिंदू लोक उपवास करतात, मुस्लिम समाजाच्यामध्ये रोजा करतात. याचं एकच उद्देश आहे की आपल्या पोटाला कुठेतरी आराम मिळाला पाहिजे. वैज्ञानिकदृष्ट्या त्याच्या पाठीमागं असतो आणि हेच सगळ्या सणाच्या पाठीमागं असतं. याचं आचरण जर आपण मनापासून जर केलं तर याचा आपल्या आरोग्याला सुद्धा फायदा होईल. आणि ह्या कार्यक्रमासाठी सगळे उपस्थित आहे, आपण आलात त्याबद्दल पोलिसातर्फे, पोलीस विभागातर्फे आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.